नवी मुंबईत फिल्मी स्टाईल दरोडा, बंदुकीच्या धाकावर सोन्याचं दुकान लुटलं. नवी मुंबईतील खारघर सेक्टर 35 येथील BM ज्वेलर्सवर रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास दरोडा पडला. दुचाकीवरून आलेल्या तीन हेल्मेट घातलेल्या दरोडेखोर दुकानात शिरले. त्यांच्या हातामध्ये बंदुका होत्या. येथील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत दरोडेखोरांनी सोन्याचं दुकान लुटलं. जाताना त्यांनी हवेत देखील गोळीबार केला. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली. भर बाजारात ही घटना घडली आहे. दरोडेखोरांनी बंदुकीच्या धाकावर सोन्याचं दुकानच लुटलं. त्यांनी दहशत माजवण्यासाठी हवेत गोळीबार देखील केला. या घटनेमुळे येथील नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फरार चोरट्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.